shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अभ्यास केला नाही म्हणून क्लास चालकाने एका अल्पवयीन मुलास चापटीने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार बुधवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास श्रीराम चौकातील झा क्लासमध्ये घडला. याबाबत कमलाकांत झा यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी तक्रार दाखल झाली आहे. शहरात जागोजागी साचलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांसह संपूर्ण शहराच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. घंटागाडी नियमित आणि वेळेत येत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. महापालिकेने कामाचे बिल थकविले असून त्याचा परिणाम कामावर होत असल्याचं ठेकेदार संस्थेने म्हणलं आहे. तर ठेकेदार संस्थेचं कामच असमाधानकारक असून लवकर ठेकेदार बदलणार असल्याचं आज आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे शहरातील कचरा संकलनाचा प्रश्न आता अधिक गुंतागुंतीचा झाला असल्याचं समोर आलंय. शहरातील तारकपूर परिसरातून एका सतरा वर्षीय तर निंबळक बायपास चौकाजवळून चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला अनोळखी व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दोघांच्या विरोधात अपहरणाचे गुन्हे दाखल केले आहेत. पहिल्या घटनेत बोलेगाव फाटा येथील अल्पवयीन मुलगी आईसोबत सात डिसेंबर रोजी तारकपूर परिसरातील एका रुग्णालयात आली होती. ती पाण्याची बाटली घेऊन येते असे सांगून गेली, ती परत आलीच नाही. त्यामुळे तिच्या आईने आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, पण ती मिळून आली नाही. त्यानंतर तिच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात अनधिकृत फलकाचे पेव फुटले होते. शहरातील विद्रुपीकरण करणारे फलक तत्काळ हटवण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, परंतु महापालिकेने या आदेशाकडे कानाडोळा केला. त्यामुळे शहरात अनधिकृत फलकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरम्यान उशिराने जागी झालेल्या महापालिकेने शहरात फलक हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. शहरात वेगवेगळ्या भागात कारवाई करून फलक हटविण्यात आलेत.
त्यानंतर रस्त्याच्या कडेला असलेल्या हातगाड्या, खाद्यपदार्थाच्या गाड्या हटविण्यात आल्या आहेत. Station road, Delhi gate, Kedgaon, Zende gate, Savedi आदी ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे. अनेक ठिकाणी पत्र्याचे शेड, सिमेंटचे ओटे तसेच लोखंडी अँगलचे अतिक्रमण होते. ही मोठी अतिक्रमणे देखील महापालिकेच्या पथकाने हटवली आहेत. नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केलंय. शहरातील सर्जेपुरा परिसरात छापा टाकत तोफखाना पोलिसांनी सुमारे तेरा हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केलाय. ही कारवाई बुधवारी करण्यात आली आहे. या प्रकरणी प्रशांत उर्फ प्रसाद योगेश भागवत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.